माय माऊली नमस्कार. हर हर महादेव शंभू, ओम नमः शिवाय. श्रीकाशीखंड कथासार अभिवाचन करत आहे. अध्याय 39, गृहस्थ आश्रमातील नियमधर्म. श्री गणेशाय नमः. अगस्ती कार्तिकेस म्हणाले, कुमारा, तू सदाचाराविषयी उत्तम निरूपण केले. आता चारही वर्णातील गृहस्थाश्रमाचे नियम धर्म कसे असावे त्याबद्दल सांग. कुमार म्हणाला, हे मुने, ब्राह्मणाने स्त्री वाचून राहू नये. न्यायमार्गाने धन मिळवावे. दान देताना तेही न्यायानेच घ्यावे. सतपात्र पाहून किंचित दानधर्म केला तरी त्याचे मोठे पुण्य मिळते. अभिलाषेने मिळवलेले द्रव्य देणारा व ते घेणारा असे दोघे नरकात जातात. ब्राह्मणाने दुष्टांकडून दान घेऊ नये. ब्राह्मणाने स्नान, संध्या, यजन, याजन, ध्यान, अध्ययन, अध्यापन, भिक्षाटन, षटकर्म नित्याचरावे. क्षत्रियाने स्नान, दान, सत्यवचन, प्रजापालन, मृगया, युद्ध ही पंचकर्म अवश्य करावेत. वैश्याने स्नान, संध्या, वैश्यदेव पूजन, व्यापाऱ्यांसाठी भ्रमण ही तीन कर्म नेहमी अनुसवावे. संन्यासासाठी शुचित्व, स्नान, संध्या, भिक्षा व एकांत असे चार कर्म व्रतासमान आहेत. संन्यासाने शौचासाठी आश्रमाच्या निवृत्तीस अर्धा कोस लांब जावे. सुकलेला पालापाचोळा, गवत यावर उत्तराभिमान मुख बसून भूमीकडे पाहत शौचविधी करावा. मृतिकेने गुदद्वाराशी स्वच्छता करावी. मृतिकेने 7 वेळा हस्तप्रक्षालन करावे. मग नदी, तलाव, विहिरीवर जाऊन स्नान करावे. मध्याग्नी पोटापुरती भिक्षा मागावी. अधिक भिक्षा मागू नये. त्याचे धन, स्त्री यांच्या अभिलाषा करू नये. त्या दोषाला प्रायश्चित्त नाही. चतुर्मासात स्नानबद्दल करू नये. भिक्षेसाठी शिष्यांना पाठवावे. गृहस्थाने नित्य शुचिर्भूत असावे. शुद्धाचरण ठेवावे. दुष्टांच्या संगतीत राहू नये. ब्राह्मणाने लग्नाशिवाय राहू नये. त्याने सन्मार्गाने धन मिळवावे. त्या धनाचा धर्मकार्यासाठी उपयोग करावा. बैलांकडून ओझ्याची कामे करून घेणारे, अन्न विकणारे, रस विकणारे ब्राह्मण क्षुद्र होत. त्यांच्या घरी क्षुद्रानेही पाणी पिऊ नये. ब्राह्मणाने धान्य, मीठ, मध, साखर यांचा वापर करू नये. त्यामुळे मदप्राशन, गोमांस विक्रय केल्याचा दोष होतो. त्या पापाला प्रायश्चित्त नाही. षटकर्मी ब्राह्मणाने त्यांच्याकडून दान घेऊ नये. गृहस्थाने असत्य बोलू नये. पण विवाह जुळत असेल, बालके ब्राह्मण यांचा छळ होत असेल, गाय कोणाचे काही खात असेल, कोणाच्या घरी द्रव्य नेले जात असेल तर त्यामध्ये सत्य बोलून अकल्याण करू नये. दूध, तूप, मीठ, तेल, पाणी हे जिन्नस कधीही हातात देऊ नयेत. त्यांची पात्र जमिनीवर ठेवावी. तेथून ते दुसऱ्याने उचलावे. सत्पात्रीच दान द्यावे, अपात्री दान देऊ नये. ज्योतिषी, काष्ट औषधी विकणारे, गावांसाठी यज्ञ करणारे यांच्या घरचे अन्न खाऊ नये. ब्राह्मणाने कांदा, गाजर, सोनफळ, कोनफळ, शेवगा, मुळ्याचा पाला यांचे सेवन करू नये. त्यांनी संध्यासमयी भोजन करताना बोलू नये. आईला व बहिणीला कठोर वचनाने दुखवू नये. स्त्रीवाचन वाचून गृहस्थाश्रमाला शोभा नाही. भार्या हे गृहस्थ आश्रमाचे अधिष्ठान आहे. ती संततीचे मूळ आहे. ती पूर्णत्व आहे. ती भोजनसमयी माता, शयनसमयी दासी, युद्धाप्रसंगी स्मृतिदात्री, पतिनिधनानंतर स्वतःचा देहाचा त्याग करणारी असते. ती पतीची उत्तम सखी असते. स्त्रीविरहात पुरुषाला तप, दान, यज्ञ, वैश्यदेव आदी कोणती धर्मकृत्य करण्याचा अधिकार नाही. भार्या ही घराची क्षत्र असते. तिच्या वाचून मंत्र, श्राद्ध, पिंडादी कर्म, अग्निहोत्र निष्फळ होत. म्हणून गृहस्थाने पत्नीला सन्मार्गाने वागवावे. जो नित्यशील कर्म करतो, पंचयज्ञ करतो, तो ब्राह्मण श्रेष्ठ होय. जो क्षत्रियांची स्तुती करून त्यावर उदरनिर्वाह करतो तो ब्राह्मण कनिष्ठ होय. संन्याशी सर्वोत्तम जाणावा. त्याने अन्ना वाचून अन्य कोणत्याही दानाची अपेक्षा करू नये. गृहस्थांनी आपली पत्नी, मुले, बंधू, आश्रित यांची आधी चौकशी काळजी करावी. मग शक्य असेल त्याप्रमाणे दानधर्म करावा. गृहस्थाने स्त्रिया, पुत्र, माता, पिता, गुरु, आश्रित, अतिथी, बंधू यांचा सांभाळ केलाच पाहिजे. घरी आलेल्या माणसाला या बसा म्हणणे, त्याचा सन्मान करणे, त्याला बसायला आसन देणे, प्यायला पाणी, खायला अन्न, निजायला गादी देणे ह्या सर्व गोष्टी कल्याणप्रद होत. निंदा, चाहडी, लावालावी, द्रोह, अप्रिय भाषण, दंभ, क्रोध, अभिचार गोष्टी कधी करू नये. ब्राह्मणाने स्नान, संध्या, जप, हवन, दान, भिक्षा, वेदपठण यांचे नित्याचरण करावे. आपले आयुष्य, गृहच्छिद्र, धन, दान, मैथुन, मंत्र, मान, अपमान यांची कुठेही याचना करू नये. अश्लीलता, सभेत बसणे, कुविद्या, कुतर्क, कुसंग, हिंसा, अस्वच्छ राहणे, जुगार खेळणे यांच्यापासून लांब राहावे. पुत्र, मित्र, बंधू, अतिथी, माता, पिता, गुरु, दैवत, आश्रित आणि स्त्रिया यांचा मान द्यावा. त्यांचा अवेर करू नये. चितळ, घोडा, शेळी यांची तोंडे निर्दोष असतात. त्यांनी तोंड लावलेले फळ खाण्यास हरकत नाही. स्त्रिया दर महिन्याला रजस दर्शनानंतर शुद्ध होत असतात, म्हणून त्या पवित्र मानाव्या. समरांगणात शत्रूंचा नाश करणारा रणपिंडित क्षत्रिय, अध्ययनशील ब्राह्मण, अग्निहोत्री वैश्य, वयोवृद्ध शूद्र हे सर्वश्रेष्ठ. काशाचे पात्र राखीने पवित्र होते. स्त्री अलंकार भूषणाने पवित्र होते. दुधाला तापल्याने ते शुद्ध होते. नदीला पूर आल्याने ती शुद्ध होते. गृहस्थाश्रमात अंथरूण, जोडा, अलंकार, भूषणे, वस्त्रे ह्या गोष्टी एकमेकांनी वापरल्या तरी त्या दोष नाही. पुरुषांकडे पाहणे, परगृही निजायला जाणे, नवऱ्याला रुसून निघून जाणे, दारू पिणे, भांडण, व्यभिचार करणे ही स्त्रियांची दूषणे होत. ब्राह्मणाने मूळ, मघा रेवती या नक्षत्रावर प्रतिपदा, नवमी, एकादशी, अमावस्या या तिथींना स्त्रीसंग करू नये. तेलकट पदार्थ खाऊ नये. या तिथी नक्षत्रावर त्यांनी दिवसा दात घासू नये. त्याऐवजी 24 तास चूळ भरावी. दंतधावन रात्रसमयी करावे. नित्य दंतधावनासाठी बोरी, नारिंगी, खरजुरी, आम्रवृक्ष, जांभळी, आघाडा, औदुंबर यांच्या कोवळ्या फांद्यांचा उपयोग करावा. ब्राह्मणाने शौच, स्नान, संध्या, सूर्योदयाच्या वेळी सूर्याला अर्घ्य देणे, मध्याग्नीपूर्वी वेदायन करणे, मध्याग्न समय वैश्यदेव करणे अवश्य आहे. या ठिकाणी हा अध्याय संपला. पुढील अध्यायात पुढील कथा.
अध्याय 40. वानप्रस्थाश्रमातील नियमधर्म, वाराणसी महात्म्य. श्री गणेशाय नमः. अगस्ती कार्तिक स्वामी म्हणाले, कुमार, आता तुम्हाला वानप्रस्थाश्रमातील नियमधर्म सांग. षडानन म्हणाला, हे मुने, गृहस्थाने दया, क्षमा, शांती, सहनशक्ती, शील, संस्कार गोष्टी प्रयत्नपूर्वक सांभाळाव्या. मृदुभाषण करावे, दुसऱ्याला दुखवू नये. संसाराच्या दुःखाने व्यथित होऊन आत्मनिंदा करू नये. न्यायमार्गाने धन मिळवावे आणि आपल्या सामर्थ्यानुसार दानधर्म करावा. त्या अल्पदानाने पूर्वजांचे बंध सुटतात. प्रत्यक्ष कर्म केल्याशिवाय बुद्धी उपयोगाची नाही. बुद्धीशिवाय धर्म कळत नाही. धर्माशिवाय जन्म निष्फळ. धर्म हाच सर्वांच्या सुखाचे कारण. जो धर्माने वागतो त्याचे धर्मच रक्षण करतो. सत्पात्री दान करणे हा धर्मच होय. त्याने ऐहिक व पारलौकिक कल्याण होते. धर्मशील मनुष्य सुखी असतो. गृहस्थांनी वैराग्य उत्पन्न झाल्यावर पत्नीला समवेत घेऊन किंवा एकट्याने तपश्चर्यार्थ अरण्यात जावे. गुंफेत राहावे, कुटी बांधून राहावे, ब्रह्मचार्य पाळावे, फळे कंदफळे मुळे खाऊन राहावे. कोणी अतिथी आल्यास त्यांचा यथायोग्य आदर सत्कार करावा. वाद्याग्नी वैष्णोदेव करावा. गुरुला गुरुसमान असणाऱ्या व्यक्तीला वंदन करावे. कोणाचा उपमर्द करू नये. काम, क्रोध, दंभ यांचा त्याग करावा. प्रयत्नपूर्वक योगाभ्यास करून ब्रह्मसुखाचा अनुभव घ्यावा. मोक्ष स्थिती प्राप्त झाली की उपासक काळाच्या पलीकडे जातो. मग त्याला जन्मही नाही, मरण नाही. पण एवढा प्रयास करण्यासाठी मनुष्याने जोवर इंद्रिय स्वस्थ आहेत, अंगात शक्ती आहे, पत्नीचे आपले विचार एकच आहे, तोवर सर्व स्वार्थ बाजूला ठेवून काशीलाच करावा.